jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सामनगाव तालुका शेवगाव येथील छायाचित्रकार व पत्रकार सचिन सातपुते यांनी आपले दिव्यांगत वडील सर्जेराव मार्तंड सातपुते यांच्या स्मृतिदिनानिमित्त शेवगावच्या गुरुदत्त सामाजिक संस्था संचालित योग तज्ज्ञ परमपूज्य दादाजी वैशपायन वृद्धाश्रमातील 15 आजी आजोबांना मिष्टान्न भोजन प्रसादाबरोबरच वस्त्रदान करून समाजापुढे नवा आदर्श ठेवला. सातपुते यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे गुरुदत्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अर्जुनराव फडके, सचिव फुलचंद रोकडे तसेच श्रीदत्त देवस्थान साधक समूह व दत्त भक्तांनी कौतुक व अभिनंदन केलं. गुरुदत्त सामाजिक संस्थेमार्फत शासनाच्या अनुदानाशिवाय सेवाभावी वृत्तीने वृद्धाश्रम चालविला जातो, त्यासाठी दैनंदिन खर्च मोठा आहे. दानशूर व्यक्ती, स्वयंसेवी संघटना, सेवाभावी संस्था तसेच समाजातील घटकांनी वैयक्तिकरित्या पुढे येऊन किराणा सामान, धान्य वस्तू व आर्थिक योगदान देऊन या सत्कार्यास हातभार लावावा असं आवाहन सातपुते यांनी केलं. नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातील KGS sugar and infra corporation limited या कंपनीवर ईडीने मोठी कारवाई केली आहे. 25 मे रोजी ईडीच्या पथकाने नाशिक, कोपरगाव आणि ठाणे येथे एकाच वेळी छापे टाकले. ही कारवाई कंपनीचे संचालक दिनकर बोडके आणि त्यांच्या सहकाऱ्यांविरोधात करण्यात आली असून त्यांच्यावर 300 कोटी रुपयांचा आर्थिक घोटाळ्याचा आरोप आहे. ही कारवाई जालना जिल्ह्यात दाखल झालेल्या FIR वर आधारित असून त्यात फसवणूक, कटकारस्थान, बनावट कागदपत्रे आणि आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप आहेत. ईडीच्या तपासानुसार कंपनीने कॅनरा बँकेच्या नेतृत्वाखाली बँक गटाकडून 350 कोटी रुपयांचे कर्ज घेतले आणि तो निधी अन्य कंपन्यांच्या माध्यमातून चुकीच्या पद्धतीने वळवण्यात आला. बनावट सिव्हिल कंत्राटाखाली व्यवहार करून निधीचा गैरवापर करण्यात आला. छाप्यामध्ये ईडीने 70.4 लाख रुपये रोख, 1.4 कोटी रुपयांचे सोने, एक आलिशान वाहन आणि डिमॅट खात्यातील शेअर्स जप्त केल्यात. ही माहिती ईडीने त्यांच्या ऑफिशियल एक्स हँडलवरून शेअर केली आहे. 23 मे रोजी कोपरगाव शहरात ईडी पथक दाखल झाल्याचं स्पष्ट झालं असून श्रद्धा नगरी परिसरात दिवसभर चौकशी सुरू होती. सध्या या प्रकरणातील आर्थिक गैरव्यवहाराची सखोल चौकशी सुरू आहे.
हनुमान मंदिर परिसरातील न्यायिक बाब वगळता बेकायदेशीर अतिक्रमण आज जेसीबीच्या साहाय्याने हटवण्यात आले. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महसूल, नगरपंचायत आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तरित्या कामगिरी बजावली. हनुमान मंदिर परिसरामध्ये जाण्यासाठी भाविकांना मोठी कसरत करावी लागत होती. नगर तालुक्यातील मठपिंपरी येथील नातेवाईकांच्या लग्नासाठी आईसोबत आलेल्या 16 वर्षीय अल्पवयीन मुलीस अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळून नेल्याची घटना शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास घडली. याबाबत अपहृत मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की मुलीसह मठपिंपरी गावामध्ये नातेवाईकांच्या लग्नास गेले होते. त्यावेळी अनोळखी इसमाने कशाचे तरी आमिष दाखवून मुलीस पळून नेला. या प्रकरणी नगर तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात इसमाविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. घर बांधण्यासाठी माहेरून 5 लाख रुपये आणावेत या कारणावरून विवाहित महिलेचा छळ केल्याबद्दल चांदे येथील पती, सासू, सासरे व अन्य दोघांवर सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. जयश्री शिवाजी काळे यांनी फिर्याद दिल्यानंतर पती शिवाजी काळे, सासरे अशोक, सासू हिराबाई, दीर अमोल व ननंद माधुरी अशोक दहा तोंडे विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्वस्तात सोने देण्याच्या आमिषाने शिवसेनेच्या नेत्या व त्यांच्या पतीने मुंबई येथील रिलायन्स कॉर्पोरेटच्या व्यवस्थापकाला 4 लाख रुपयाची फसवणूक केली. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात रिलायन्स कॉर्पोरेटचे व्यवस्थापक अतुल नामदेव आटकळे यांच्या फिर्यादीवरून विद्या जावेद गाडेकर व त्यांचे पती जावेद यासीन पठाण यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. कर्जत शहरातील प्राचीन दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरातील अनधिकृत अतिक्रमण अखेर 26 मे 2025 रोजी स्थानिक प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात जमीनदोस्त केलाय. या अतिक्रमणाविरोधी कारवाईपूर्वी अखंड हिंदू समाजाच्या वतीने 10 दिवसांचे बेमुदत उपोषण आणि 16 मे रोजी कर्जत बंद आंदोलन आयोजित करण्यात आले होते. या आंदोलनात आमदार संग्राम जगताप आणि आमदार गोपीचंद पडळकर यांचा सक्रिय सहभाग होता. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या मध्यस्थीने आणि प्रशासनासोबतच्या बैठकीनंतर अखेर सोमवारी सकाळी कारवाईला सुरुवात झाली.
अहिल्यानगर बाजार समितीत 26 मे 2025 रोजी पालेभाज्या आणि इतर भाज्यांची मोठी प्रमाणात आवक झाली, ज्यामुळे शेतकऱ्यांना चांगले भाव मिळाले. सोमवारी पालेभाज्यांच्या 16,532 तर विविध भाजीपाल्याची 1080 क्विंटल आवक नोंदली गेली. यामध्ये गवारीला प्रति क्विंटल 2000 ते 10,000 रुपये, मेथीच्या जुडीला 10 ते 20 रुपये आणि कोथिंबीरीच्या जुडीला 5 ते 30 रुपये भाव मिळाला. टोमॅटो, वांगी, फ्लावर, कोबी, काकडी, दोडके, कारले, कैरी, भेंडी, हिरव्या मिरच्या, लसूण, शेवगा आणि भुईमुग शेंगा यांसारख्या भाजीपाल्याला बाजारात चांगली मागणी होती. पारनेर तालुक्यातील तिखोल आणि कोकणेवाडी परिसरात रविवारी रात्री ढगफुटी सदृश्य पावसाने हाहाकार माजवला. या मुसळधार पावसामुळे नदी, नाले आणि ओढ्यांना पूर आला, तर रस्तेही काही काळ बंद राहिले. एकच दिवसात 62 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले. टोमॅटो, वटाणा, कोबी, फ्लावर आणि भुईमुग यांसारख्या पिकांमध्ये पाणी साचल्याने शेतकऱ्यांवर पाणी काढण्याची वेळ आली आहे. याशिवाय शासनाकडून पंचनाम्याच्या हालचाली दिसत नसल्याने शेतकरी नाराज आहेत. नेवासा तालुक्यात यंदा मान्सून लवकरच दाखल होण्याचा अंदाज असल्याने गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसामुळे खरीप हंगामाच्या मशागतीला वेग आलाय. तालुक्यात 54,905 हेक्टर क्षेत्रावर खरीप नियोजन करण्यात आलंय. यंदा सोयाबीनच्या पेरणी क्षेत्रात घट होऊन कपाशी, तूर आणि मका यांसारख्या पिकांच्या क्षेत्रात वाढ होण्याची शक्यता आहे. गेल्या हंगामात सोयाबीनला कमी बाजारभाव मिळाल्याने शेतकरी इतर पिकांकडे वळत आहेत. याशिवाय बियाणे आणि खतांचा पुरेसा साठा उपलब्ध असल्याचं कृषी विभागाने स्पष्ट केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहता News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.